जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
स्वर्गवासी डॉक्टर आप्पासाहेब माळी यांची नात व सामाजिक कार्यकर्ते व युवकांचे नेतृत्व माननीय श्रीअर्जुन जुवे यांच्या पुतणीचा वाढदिवस उत्साहात साजरा. युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते अर्जुन जुवे यांनी त्यांच्या पुतणीच्या वाढदिवसानिमित्त अनेक विविध उपक्रम साजरे केले. ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी कसरत करावी लागते त्या विद्यार्थ्यांना माननीय श्रीअर्जुन जुवे यांनी शैक्षणिक साहित्य तसेच खाऊचं मोफत वाटप केलं. त्यांच्या उपक्रमाचं करोची परिसरामध्ये सर्व स्तरातून कौतुक होतं. त्यांच्या पुतणीच्या वाढदिवसाला अनेकांनी भरभरून अशा शुभेच्छा दिल्या. शुभेच्छुक स्वर्गवासी डॉक्टर आप्पासाहेब माळी, वडील विनोद जुवे, आजोबा आप्पासाहेब जुवे, आजी मंगल जुवे, प्रज्ञा अर्जुन जुवे, शुभम व्यास, भरत जोशी, राजेश राठोड, तौफिक कोटीवाले, निहाल गवंडी, रंगा पुजारी, विनायक आलदार, निलेश नरळे, DM boys Korochi तसेच सत्यमुख परिवार. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
प्रज्ञा जुवे आणि अर्जुन जुवे त्यांचे काका आणि त्यांचे सगळे मित्र परिवार आपल्यासोबत आहे. खरोखर आम्हाला खूप आनंद होतोय. तिचा आज वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस त्यांचे फॅमिली मेंबर, बाबा, आजी, काकू, काका, त्यांचे मित्रपरिवार या सगळ्यांचे आपल्या सगळ्यांसमोर ते साजरा करत आहेत. आपण एकदा तिला बर्थडेच्या विशेष करूया.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.